Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
घरात पाणी शिरलं?
हा, घरात पाणी शिरलं, सारं कोंबड्या गेल्या वाहून, सारं गेलं. तो तिथं वरी. हा, सारं घराला येडा टाकला होता पाण्याने. जनावर कशी तरी बसे काढले दोन चार बाहेर, बारकी रेडकं गेली दोन तीन वाहून, शिर्डी गेली एक वाहून.
पैसे किती आले पिकाचे?
पिकाचं पैसे आले नाहीत, काय नाही, एक रुपया आलेला नाही. आणि पंचनामे इथं येऊन बघून गेलेत, पण आणखी काय केलंच पंचनामे पण तसं बघून फक्त गेलेत, काय केलेलं नाही आणि काय नाही.
म्हणजे एका गोष्टीचा उल्लेख वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये येईल, त्याच तो हा आहे की सरकार जे आकडेवारी सांगते त्यातले खरंच पैसे कोणाच्या खिशात जात आहेत, हे यांच्या खिशात जात आहेत का? सुपीक शेत जमिनीत ज्यावेळी ही अशी दगडं येतात त्यावेळी एक गोष्ट क्लिअर होते, ते म्हणजे आता माती तर काही इथे राहिलेली नाही आहे. आणि त्याचं कारण काय? त्याचं कारण जे जवळपास 4 ते 5 दिवस इथे वेगवेगळ्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये फ्लड म्हणजे काय तर पुराचं पाणी आलेलं होतं, त्या सीना नदीचं पाणी सगळं घुसलं आणि त्यानंतर आता ही जमिनीची आत्ता जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती आहे इथल्या शेतकऱ्याची. याचाही तुम्ही सगळे ग्राउंड रिपोर्ट्स बघितले असतील, पण मला यावेळी इथं दिवाळी कशी चालली हे बघायचं होतं आणि त्याची सुरुवातच तुम्हाला मी इथून दाखवली. ह्या जमिनीची आणि सध्याच्या इथल्या दिवाळीची काही वेगळी परिस्थिती नाही. दिवाळीपेक्षा दिवाळच यांचं सगळं निघालं असं ओव्हरऑल दिसतंय. नमस्कार, कोणाची जमीन आहे? तुमची. बरं, किती एकर जमीन आहे तुम्हाला?
माझी इथं 4 एकर जमीन आहे.
4 एकर.
4 एकर. 4 एकरात संपूर्ण ऊस होता. ऊस माझा आडसारी होता. 4 एकर म्हणजे 14 महिने पूर्ण झालेले होते पाणी आलं त्यावेळेस ऊसाला. हा, ऊसाची हा, तोडायला ऊस आलेला होता.
काढायला होता?
पूर्ण 14 महिने झालेले होते. आणि ते आता त्याचे साधारण ॲव्हरेज 100 ते 110 टन एकरी ह्या प्रमाणे ॲव्हरेज निघणारा ऊस होता, आडसारी ऊस होता. ती पूर्ण ऊस तर गेलाच गेला, पण ती माती सुद्धा खचून गेली. दोन दोन तीन तीन फूट खड्डे मातीचे शेतातनं माती उठून गेली. ते आतूनच नुकसान झालेलं आहे. आणि माझं आता ह्यात शेतात काही शिल्लक राहिलेलं नाही.
पैसे किती आले पिकाचे?
पिकाचं पैसे आले नाहीत, काय नाही, एक रुपया आलेला नाही. आणि पंचनामे इथं येऊन बघून गेलेत, पण आणखी काय केलंच पंचनामे पण तसं बघून फक्त गेलेत, काय केलेलं नाही आणि काय नाही.
पीक विमा होता का?
पीक विमा, ऊसाचा पीक विमा घेतला नाही आमचा.
नाही, पीक विमा नाही, काय नाही.
नाही घेतलाच नाही आमचा.
ओके, ऊसाचा नाहीच होत, ऊसाचा नाहीच होत.
हा, पीक ऊसाचा नाहीच, घेतच नाही ऊसाचा. हा, घेतच नाही तो.
काय FRP सध्या?
FRP आता चालू वर्षी 3550 केलेले आहे, पण दिल तेव्हा खरं, जे फक्त जाहीरच होती आम्हाला. गेल्या वर्षी 3250 रुपये जाहीर झाली, पण तिने 3000 रुपये दिलेले आहेत.
हां, ओके, 3250तले पैसे कापले, पैसे कापले.
3250 इथले कापले. हा हा, यंदा 3500 जाहीर केलाय, पण देणार नाही.
आणि यंदा किती? 3500. हां
3000च्या आतच पहिला हप्ता देणार. 2700 2800 देतात, परत 100-200 देते, 3000च हे करतात.
हां हां. किती वर्ष झाले शेती करताय तुम्ही आता?
मी तर आता लग्न झाल्यापासून 25-30 वर्ष झालं शेती करते.
हां,
रोज लोकांची मंजुरी करून पोट जगत होती. आता चांगलं झालं होतं, चांगलं आलं होतं. तर तुम्हाला सांगते, सारी मकावर देतात 3-2 एकर मका आहे, सारी पाण्यात गेली, झोपली, खायला काय सुद्धा नाही. बाजार भरला ना, असं येड्यासारखं हिंडतोय सारखं. काय म्हणजे शिल्लक असं करमायसारखं आणि काय असं राहायसारखं असं राज्य राहिलंच नाही. घरात बी नाही, रानात बी नाही. कसं जगायचं तीच कळना साहेब आम्हाला.
किती एकर आहे तुमचे?
माझं 4 एकर रान आहे.
4 एकर.
4 एकर.
काय होतं आता?
आता मका होती ते रानात, साऱ्याची पालती पडून वाट उठून गेली रान.
किती खर्च झालता?
खर्च आता पेरायला सारा हे करायला बी भरानं सारा किती बी खर्चच होता. शेतकऱ्याला काय नसतो बी खर्च.
4 एकरातलं गेलं
हा,
मागच्या, मला सांगा, मागच्या वर्षी पैसे झालते का?
लाख लाख 1.25 लाख रुपये.
मागच्या वर्षी काय पैसे झालं होतं की पैसे मागच्या वर्षी. आता दरवर्षी होतंयच, आता पिकले पिकल्यावर चांगलं जमतंयच की होतंयच की, पण आता काहीच नाही यंदा तर काहीच नाही, नुसतं असंच आहे बघा.
घरात पाणी शिरलं?
हा, घरात पाणी शिरलं, सारं कोंबड्या गेल्या वाहून, सारं गेलं तो तिथं वरी.
किती होत्या कोंबड्या? वर घर आहे तिकडे तुमचं का?
हा, सारं घराला येडा टाकला होता पाण्याने. जनावर कशी तरी बसे काढली 2-4 बाहेर, बारकी रेडकं गेली 2-3 वाहून, शिर्डी गेली एक वाहून.
हां, माती वाहून गेली का आता?
माती वाहून गेली की तिकडे वरी. हे काय हेच आहे, असं पट्टीच आहे अशी
आणि अशीच पद्धत आहे सगळं, सगळं पद्धत
सगळा पट्टा सेमच आहे का पूर्ण?
पट्टा सेम. हा, बांधायचा एका खाली एक, एका खाली एक बांधायचा आहे.
जवळजवळ 200 हेक्टरवर असं झालेलं आहे पाण्याचं.
आपण ते सरकार म्हटलं हेक्टरी आता मदत मिळणार तुम्हाला, काय त्याचं?
हेक्टरी मदत, एक मिनिट, हेक्टरी मदत शासनानं जमीन जी खरडून गेलेली आहे त्याला 1,47,000 रुपये जाहीर केले. त्यातनं शासनानं अशी हे केली, चालबाजी केलेली आहे की 47,000 रोख आणि 3 लाख रुपये तुम्हाला मनरेगा ह्यातून तुम्हाला होणार.
हा
म्हणजे मनरेगाचं कसं आहे, जर ती मस्टर तयार करायचे मजुराचे त्यातून काढायचे.
हा,
मग आता माती मस्टरनं कशी भरायची, माती कुठून आणायची, कशी भरायची? हा, बरं ती वाहनाचं बिल काढणार का कशी काढणार, त्याचं अनेक नियोजन नाही. म्हणजे 3 लाख ही फसवा आहे शासनाचं. ते आम्हाला शासनाने काय करायला पाहिजे, 3,00,000 1,00,000 3,47,000 रुपये शासनाने जाहीर केले का, आम्हाला 3,47,000 देऊ नका, रोख आम्हाला 2 लाखच रुपये द्या, आम्ही आमच्या स्वतःच काय टाकून आम्ही ती माती भरून घेऊ.
बरं मला बरं मला मला दोन गोष्टीत, एक म्हणजे पीक विम्याचा तर ऊसाचा असल्यामुळे तो काही विषय नाही.
पीक विमाचा विषय नाही, विमा आमच्या गावात विमा नाहीच, विमा नाही, बागायती शेत घेतलाच नाही
मक्याचा काय नाही, विमा नाहीच आहे. ठीक आहे, ठीक ठीक आहे, भरूनच नाही घेत. ठीक आहे, ओके. त्या पीक विमाचा विषय संपला.
हा,
दुसरा विषय झाला माती खरवडून गेल्याचा, पैसे आले नाही आले.
खरडून घे, एक रुपया नाही. हा
तिसरा विषय झाला पिकाचं जे काही नुकसान होणार आहे शेतपिकाचं, त्याचे पैसे मिळणार आहेत, ते हेक्टरी देणार आहेत.
हा, ती पिकाचं नुकसान शासनाने हेक्टरी आम्हाला बागायती 32,500 रुपये हेक्टरी जाहीर केलेले, पण त्यातून काहीच होत नाही.
हा, पण नाही, जाहीर केलं नाही, ते आलेत का मला सांगा.
32.5 एक रुपया आलेला नाही, एक रुपया आला नाही. पंचनामा
कोणाला तुमच्या तुला आलाय का रे?
एक रुपया ही शेत आपलीच आहे शेती सर. एक रुपया सुद्धा सरकारनं जाहीर केल्यानंतर एक रुपया सुद्धा दिलेला नाही.
वय काय तुझं?
27 वर्ष.
काय करतोस?
काय नाही, शिक्षण झालेलं आहे, बेरोजगार आहे, बेरोजगार आहे, शेतीच करतोय.
हा, काय शिक्षण झालंय?
BA graduate आहे.
बरं, आणि तेव्हापासून नोकरी नाही का मग?
हा, नोकरी आरक्षण नाही, काय नाही, बेरोजगार आहे. शेती करतोय तर शेतीत यश नाही. ही नैसर्गिक आपत्ती काय करणार आहे शेतकरी? आम्ही आता मुलं एवढे मोठे आबतोय, कष्ट करतोय, आमच्या पदरात काहीच नाही, सरकार बी देत नाही. आणि नैसर्गिक आपत्ती सगळी शेती ऊस सगळं वाहून गेलेलं आहे. आम्ही इथनं प्रश्न पडलाय की आम्हाला आम्ही काय करायचं? आम्हाला असं म्हणजे पोरं आम्ही अशी येड्यावून हिंडतोय, आम्हाला म्हणजे काय.
BA कुठं केलं?
कुर्डुवाडी KNBC ला केलेलं आहे.
KNBC ला केलं.
हा
मग नोकरी शोधार्थ कुठं शहरात गेला होता, तिकडं काय कुठं?
हा, पुण्याला गेलतो.
पुण्याला गेला होता.
हा, काय नाही, आम्हाला काय 10 आणि 15 हजारावर आम्हाला चांगल्या मोठ्या कंपनीत तर आरक्षण नाही, कुठं काय जॉब लागत नाही, काय नाही.
मग काय झालं?
मग 10 आणि 15 हजारात आम्हाला तिथं पोट भरणंच होत नाही. मग त्याच्यामुळे आम्ही माघारी आलो. आम्ही इथं शेतीचा उपाय ठरवला.
शेती करू लागला.
हा, शेती करू लागलो. पण इथं शेतीत आम्ही आज 2 वर्ष झालं ही पीक आणलं होतं. ही पीक आणल्यानंतर आम्ही कष्ट केलं.
गेल्या वर्षी एक रुपयाच पीक नव्हतं.
आम्ही ह्याला 2-4 लाख रुपये आम्ही पदर घालवले. आम्ही SBI बँकेकडून कर्ज घेतलं.
आता किती कर्ज आहे?
आता 10 लाख रुपये कर्ज आहे आणि कर्ज आहे आणि शेतीला
10 लाख रुपये कर्ज आहे आता. हा कोण मुलगा आहे तुमचा? कोण? ओके, मुलगा आहे तुमचा.
मुलगा मुलगा आहे, दोघांच्या नावावर आम्ही काढलेलं कर्ज आहे.
बरं, हा कोणाच्या नावावर काढलं कर्ज?
ह्याच्या नावावर काढले, माझ्या नावावर काढलेलं आहे, दोघांच्या नावावर काढलेलं आहे.
दोघांच्या नावावर.
आणि कर्ज काढलं आणि 10 लाख ऊसानंतरच
10 लाख रुपये मग ते देणार कसे होते तुम्ही आता ऊसाचं पीक आहे?
ऊसाचंच पीक कशी आहे माझा आता 2-300 टन ऊस जात होता, माझं कर्ज होत होतं.
देणार होते. हा,
आता काय आहे,
नुकसान आमचं नुकसान,
वन टाइम जात होतं.
वन टाइम जात होतं.
हा 15 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे सर ऊसाचं. आणि आम्ही आता ते कर्ज कोणत्या स्वरूपात भरायचा हा प्रश्न पडलाय.
मग बँकेची माणसं काय आली का? नाही आली.
नाही
नाही आली.
नाही आले का अनेक तर आले नाहीत,
आणि बँकेत पैसे तर जमाच नाही झाले तुम्ही.
जमाच नाही झाले.
मला आश्चर्य वाटतंय, 32,000-32,500 कोटींचा सरकार आकडा सांगते आणि त्यातले तुम्हाला जर शेतीच्या संदर्भातला एकही पैसा अजून आला नसेल,
हा बस.
अहो हे 31,500 कोटी ही फसवा आकडा आहे.
आज धनत्रयोदशीला व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आपण.
ह्यातला ती 3,47,000 आहेत ना, ह्यातला 3 लाख देतच नाही सरकार. ही 47,000 मायनस होणार आहेत. ही फसवा आकडा आहे.
तुमचं इथंच पलीकडचं वावर आहे तुमचं.
माझं बी इथंच आहे, पाहिजे शेती आहे माझी शेजारी. हा, 4 एकरच आहे.
हा, कधीपासून करताय शेती?
आता पहिल्यापासून शेतीच करतोय, 40 वर्ष झालं.
शेतीच करताय ते.
हा.
मग काय, सगळं ऊस बी गेला वाहून, ऊसातली रानातली माती बी अशीच गेली वाहून.
पैसे माग.
4 एकर ऊस सगळा असा मातीमुलंच झालाय. घरात पाणी शिरलं, शेळ्या गेल्या, कोंबड्या गेल्या.
काय यंदा दिवाळीला काय चाललंय मला सांगा जरा, काय चाललंय?
काय नाही, दिवाळी नाही, काय नाही शेतकऱ्याची.
हा, आमच्या तर सर लेकरू शाळा शिकते, परत पुरीचं लग्न करायचंय. आता ही असा ऊस गेलाय, रानं खरडून गेली ती. आता आम्ही लग्न कशी करायची, लेकरांना शाळा कशी शिकवायची? आमच्या लेकरांची सुद्धा दिवाळी नाही, कपडे सुद्धा नाहीत.
एक मुलगा इंजिनियरला, एक मुलग्याचा लग्नाला आलेला.
कपडे नाही घेतले का?
नाही, आता कुठून घ्यायचे पैसे? सरकारनं पण नाही दिले.
किती वर्ष झालं? हॅलो, काय नाव तुझं बाळा?
4-5.
दिग्विजय नाव आहे का तुझं? बरं, कितीला म्हटले तू?
अंगणवाडी.
अंगणवाडीला गेला आता. कपडे नाही घेतले यांना पोराला.
कशाने घ्यायचे सर?
दिवाळी करायची काय राहिले.
दिलेच नाही सरकारने तर आम्हाला काही मदत अजून दिलेली नाही.
मदत नाही, काय नाही.
तुमची कुठं बाजूला असतं?
या बाजूला भाऊ भाऊच आहे, 4 एकर शेती आहे.
हां, तुमची पण.
हां, 1 एकर मका होती, बाकी ऊस होता. सगळा ऊस वाहून गेला, रान वाहून गेलं, घरात पाणी गेलं, तर घरातलं सगळं साहित्य वाहून गेलं, शेरडं वाहून गेली, कोंबड्या वाहून गेल्या.
हां,
काय म्हणजे शिल्लक राहिलंच नाही. काय
काय केलंय धनत्रयोदशीला आज? काय केलंय मला सांगा जरा.
काय सुद्धा केलं नाही सध्या तर अजून काय नाही केलं.
काय नाही.
दिवाळी करायला मूडच नाही. ही बघितल्यानंतर पोटात आगीच पडते.
मूड म्हणजे शेतीत उभाच राहू वाटत नाही ना. काय शिल्लकच राहिलं नाही.
आता माझ्या मुलाची अशी परिस्थिती, रात्रंदिवस कष्ट करून
आता
काय म्हणताय?
त्यांनी,
मुलगा इंजिनिअरिंग करतोय.
हां, तुमचं इंजिनिअरिंग करतो का बरोबर?
हां, मुलगा इंजिनिअरिंग करतोय लोणावळ्याला.
कुठं? पुण्यात? कुठं? लोणावळ्याला.
हां, मुलीची BSc agri झाली, आता लग्न आहे मुलीचं, सगळं वाहून गेलं.
हां, इंजिनिअरिंगची फी किती?
1,32,000.
हां,
आणि हॉस्टेल वेगळं.
हॉस्टेल वेगळं, मेस वेगळं.
मेस वेगळं.
हां,
2 लाख रुपये वार्षिक खर्च आहे.
किती आहे खर्च
2 लाख रुपये
2-2.25 लाख रुपये वार्षिक खर्च
वर्षाला त्याला द्यायचे?
वर्षाला.
मुलीचं शिक्षण झालंय,
आहे. चालू आहे आता, शेवट लास्ट इयरला
किती फी तिला?
BSc चालू आहे.
आहे. तिला बी 1.5-2 लाखापर्यंत खर्च होत वर्षाला.
एवढा आहे खर्च.
हां,
आणि वावरातून किती निघायचे आधी?
कसं कसं तरी मेकअप होत होती, म्हणजे चांगलं पिकल्यावर पाणी पाऊस
ही 2 रुपये
कट टू कट चाललेलं, कट
असला म्हणजे
गाईवर ह्याच्यावर त्याच्यावर.
टू कट चाललेलं म्हणजे.
कटटुकट चाललं होतं, म्हणजे शिल्लक काय राहत नव्हतं. पण आपलं वर्षानुवर्ष कसं तरी कर्ज काढून हे भागायचं, पिकायचं, कर्ज फेडायचं. आता 7-8 लाख रुपये कर्ज आहे.
कर्ज किती आता? 7-8 लाख रुपये कर्ज आहे.
हां, शेती म्हणजे पिकावर कर्ज उचललेलं शेतीचं.
हां,
हां,
आणि एज्युकेशन लोन बी केलेलं आहे.
आता काय, आता कसं देणार आहे मग आता पैसे?
का आता शेतीशिवाय पर्याय नाही दुसरं. कर्ज फेडा म्हणजे काय, म्हणजे साधनच नाही दुसरं, आपला व्यवसाय नाही, काय नाही, फक्त शेती. हां, आणि शेतीत काहीच राहिलं नाही सध्या आता.
दिसतंच आहे.
हां.
व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला जे सांगितलं होतं ना, की म्हटलं की शेतकरी दिवाळी काय करतायत, तर ते या जमिनीसारखीच त्याच्या आयुष्याची परिस्थिती झाली. याआधी फक्त दुष्काळ होता किंवा मध्ये मध्ये गारपीट व्हायची, पाऊस पडायचा, खूप टेम्पररी असायचं. हे नुकसान लॉंग टर्म काय, याचा मूळ प्रॉब्लेम असा आहे की आधीच्या नुकसानांमध्ये काही झालं तरी ते पीक जात होतं. यावेळी जमीन गेली ना, भूगोल बदलला इथला सगळा. बघा तुम्ही संपूर्ण पुढचा पॅच बघा, सगळी सगळी माती वाहून गेली, सगळी दगडं आली ते वाहून नदीतल्या कुठ्यातली. आणि हा ऊस आता ह्याचे किती पैसे निघणार, ह्याचं काय गाळप होणार, ह्याचं वाळून चालला का आता आपण?
वाळून चालला, वाळून काय सुरुवात
आता हे काढायला तुम्हाला माणसं लागणार, बरोबर? ते किती पैसे मागते ते?
एकरी 1000, 2000, 3000 रुपये एकरी घेणार ह्याला. आणि ह्यात काय नाही, एकरात 10 टन सुद्धा ऊस निघणार नाही आता. तर अशा ह्यात काय नाही, 10 टन सुद्धा निघणं मुश्किल आहे. आणि ती काढाय रस्ता सुद्धा राहिला ना, म्हणजे अशी परिस्थिती झाली. आणखी कारखाना चालू होणार, कधीच कारखाना चालू होणार तो पण हे ऊस हाही सुद्धा वाळून जाईल.
यंत्रणा नाही.
हा, म्हणजे लय मुश्किल झाले सगळं.
पोरांच्या फीस द्यायचे आहेत, इतकंच नाही स्वतःचे खर्च भागवायचे आहेत. आणि आता ते म्हटले की यावेळेस काय नवीन कपडे बिपडे असं काहीच नाही दिवाळीला. ठीक आहे, आणखी वेगवेगळ्या ठिकाणी भेटीगाठी करतोय, शेतकऱ्यांचे विषय असतील काही ना काही नाही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि मी वारंवार म्हणजे एका गोष्टीचा उल्लेख वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये येईल, त्याच तो हा आहे की सरकार जे आकडेवारी सांगते त्यातले खरंच पैसे कोणाच्या खिशात जात आहेत, हे यांच्या खिशात जात आहेत का, त्याचं उत्तर शोधायला मी आता मराठवाड्यात फिरतोय. मुंबई तक बघत राहा. कॅमेरा पर्सन सिद्धेश्वर सोबत मी ओमकार वाबळे, परांड्यातून.